महिलेविरुद्ध बेकायदेशीर सावकारीचा गुन्हा दाखल. नगरमधील एका महिलेवर बेकायदेशीर सावकारीचा व्यवहार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदाराने केलेल्या तक्रारीची नगर तालुका उपनिबंधक कार्यालयात केलेल्या तक्रारीची चौकशी केल्यानंतर सहकार अधिकारी श्रेणी दोन अल्ताफ शेख, राहणार आलमगीर नगर, भिंगार यांनी याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात गुरुवारी दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस गुरुवार रोजी सायंकाळी फिर्याद दिली आहे. शहरातील नालेगाव भागातील एक महिला बेकायदेशीर सावकारी करत असल्याची तक्रार एका तक्रारदाराने नगर तालुका उपनिबंधक कार्यालयात केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने या कार्यालयातील सहकार अधिकारी श्रेणी दोन अल्ताफ शेख यांनी चौकशी केली. या चौकशीत सदर महिलेने केलेला व्यवहार हे सावकारीतून केल्याचे समोर आले आहे. त्यामुळे अल्ताफ शेख यांनी उपनिबंधक कार्यालयाच्या परवानगीने कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून या फिर्यादीवरून पोलिसांनी सदर महिलेविरुद्ध महाराष्ट्र सावकारी अधिनियम दोन हजार चौदाचे कलम एकोणचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. News report, Alamgir news live twenty four.